भारत माता की, भारत माता की. आरक्षण बचाव रॅलीच्या निमित्ताने आता ज्यांनी आपले विचार मांडले ते आमच्या भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य प्रभाकर सावंतजी, आर पी I पक्षाचे राज्याचे सहसचिव सन्मान्य रमाकांत जाधवजी, भारतीय जनता पक्षाचे अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य नामदेव जाधवजी, भटके विमुक्त जातीचे जिल्हा अध्यक्ष सन्मान्य नवलराज काळेजी, माजी समाज कल्याण सभापती अंकुश जाधवजी, माजी समाज कल्याण सभापती सौ कांबळे मॅडम, आर पी आयचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य अजित कदमजी, सन्मान्य ठाकर समाजाचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य आटकजी, सन्मान्य सदा ओगलेजी, सन्मान्य संदेश उर्फोट्या सावंतजी, सन्मान्य मनोज रावराणेजी, ज्यांनी अतिशय प्रभावी आपले विचार मांडले ते सन्मान्य आमचे डॉक्टर मिलिंद कुलकर्णीजी, उपस्थित असलेले आमचे सर्व मंडळ अध्यक्ष, उपस्थित गौतम कुडकर, उपस्थित संदीप मेस्त्री, संतोष कानाडे, उपस्थित असलेले सर्व भारतीय जनता पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी, आर पी I व महायुतीचे उपस्थित असलेले सर्व प्रमुख पदाधिकारी, उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी, बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, तसेच आमचे पत्रकार मित्र, आज आपण आरक्षण बचाव रॅलीच्या निमित्ताने आज आपण इथे मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहात. माझ्या अगोदरच्या सगळ्या वक्त्यांनी आरक्षणाच्या संदर्भात आपले विचार, त्यांचे विचार आपल्या समोर ठेवलेले आहेत. देशाचे विरोधी पक्ष नेता, काँग्रेसचा प्रमुख नेता आणि गांधी खानदानाचा वारसदार हा जेव्हा आंतरराष्ट्रीय पातळीवर एका कार्यक्रमामध्ये बसून भारत देशामधलं आरक्षण आम्ही संपवून टाकू असं जेव्हा वक्तव्य करतो तेव्हा त्याची दखल भारतातल्या प्रत्येक नागरिकांनी घ्यावी या उद्दिष्टाने आजची आरक्षण बचाव रॅली आम्ही काढलेली आहे.
बांधवांनो, आपल्याला असं वाटेल की आम्ही हे एक राजकीय रॅली काढलेली आहे. दोन हजार चोवीस असं निवडणुकीचं वर्ष आहे. आपण ह्या वर्षामध्ये किमान तीनदा तरी भारतीय नागरिक म्हणून आपण मतदान करणार आहात. एकदा आपण लोकसभेला मतदान केलेलं आहे, आता काही महिन्यामध्ये आपण विधानसभेसाठी मतदान करणार आहात आणि मग त्यानंतर जिल्हा परिषद, पंचायत समितीसाठी आणि नगरपंचायतच्या निवडणुका होणार आहेत, तेव्हा आपण मतदान करणार आहात. म्हणून मतदान करत असताना आपण जो मतदानाचा हक्क पुढच्या पाच वर्षासाठी बजावता, म्हणून मतदान करत असताना आपल्या सगळ्या जणांना जाणीव असली पाहिजे, आपल्या सगळ्या जणांकडे माहिती असली पाहिजे की आपण कुठला विचार घेऊन, कोणाचं ऐकून, कोणासाठी आपण मतदान करतात किंवा करावं. या सगळी परिस्थिती आपल्या समोर मांडण्यासाठी आम्ही आज सगळेजण इथे उपस्थित आहोत. आपण सगळ्या जणांनी लोकसभेसाठी मतदान केलं. मी कधी कधी प्रभाकरजी विचार करतो की जे वक्तव्य राहुल गांधींनी अमेरिकेमध्ये बसून केलं तेच वक्तव्य आमचे आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी केलं असतं तर देशामध्ये किती पेटवा पेटवीचं काम झालं असतं. तुमच्या प्रत्येकाच्या वस्तीमध्ये येऊन, वाड्यांमध्ये येऊन घर रोखण्याचं काम मोदी साहेबांच्या विरोधात एवढं वातावरण पेटवलं असतं की जसं काय आपलं आरक्षण आपल्या हातातून गेलंच आहे. लोकसभेच्या अगोदर असंख्य लोक आपल्या वाड्या वस्त्यांवर आली असतील, मुंबईतून आले, काही महाराष्ट्रातून आले, असे वक्ता अशा वक्ते आपल्या कणकवली येथे आले होते, ज्यांना आपण ज्यांनी आपल्याला पटवून सांगितलं की भारतीय जनता पक्ष आणि त्यांचं सरकार परत आपल्या देशामध्ये अगर सत्तेमध्ये आलं, चारशे पार अगर आपण सीट त्यांना दिल्या तर आपलं हक्काचं संविधान ते लोक बदलणार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान ते लोक बदलणार, हे आपल्या समोर त्यांनी सांगितलं. आणि आपण साधे भोळी जनता असल्यामुळे आपण त्यांच्या प्रत्येक शब्दावर विश्वास ठेवला आणि आपण मतदान केलं. आणि आज आपल्या देशामध्ये जे सरकार आलंय ते सरकार आपण खुल्या डोळ्यांनी पाहतो. आदरणीय मोदी साहेब आपल्याकडे चारशे पार का मागत होते, ते घोषणा आपण का दिली मोदी साहेबांनी, ते कधीतरी आपण भारतीय नागरिक म्हणून विचार करायला पाहिजे. आपल्या देशामध्ये केंद्रामध्ये अगर स्थिर सरकारच नसेल, ज्या सरकारचे अगर चारशे पारचं अगर बहुमत असलं असतं तर बंधूंनो, भगिनीनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, तुम्हाला हक्काचे सगळे निर्णय कुठल्याही दबावाखाली न येता आपल्या देशासाठी ते घेऊ शकले असते. ह्यासाठी ते लोक तुमचं समर्थन मागवत होते, ह्यासाठी ते चारशे पार मागवत होते. गेली दहा वर्ष दोन हजार चौदा ते एकोणीस पर्यंत किंवा चौदा ते चोवीस पर्यंत निवडणुकी होईपर्यंत आपण देशाचे नागरिक म्हणून या देशामध्ये आपण स्थिर सरकार दिलं, त्याचे कित्येक फायदे तुमच्या नजरेसमोर आता आपल्या समोर आहेत. अशा कित्येक योजना आहेत ज्याच्यामुळे भारतीय नागरिक म्हणून तुमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये कधीतरी तुम्ही बसून त्याचा हिशोब लावा की भारत सरकारच्या एवढ्या योजना माझ्यासाठी चालू आहेत, त्या योजनाच्या माध्यमातून माझ्या घरामध्ये एवढी एवढी योजना माध्यमातून मला फायदा होत आहे, त्याचा कधीतरी टोटल मारा, हिशोब मारा, तेव्हा तुम्हाला कळेल की देशामध्ये स्थिर सरकार का आपल्याला पाहिजे होतं. आणि ते वक्तव्य अगर चुकून मोदी साहेबांनी केलं असतं तर आज देशामध्ये तो वेगळीच परिस्थिती असेल. मी नेहमी त्यावेळी बोलताय की एक तरी असं वक्तव्य स्वतः मोदी साहेबांनी केलेलं तुम्ही कोणतरी मला त्याचा पुरावा दाखवा किंवा आमच्या पत्रकार मित्रांनी त्याचा पुरावा आम्हाला द्यावा, किंवा जे जे नेते मंडळी तुमच्या वाडी वस्तीमध्ये येतात त्यांना कधीतरी तुम्ही प्रश्न विचारलं पाहिजे की बाबा तुम्ही सांगताय ना की भारतीय जनता पक्ष आणि एनडीएचे सरकार अगर देशामध्ये आलं तर आमचं संविधान बदलणार, चला आम्हाला पुरावा द्या. तुम्हाला कुठल्याही योजना घेण्यासाठी कसे जातीचा दाखला द्यायला लागतो, पुरावा द्यायला लागतो की नाही? तसंच मोदी साहेब संविधान बदलणार, भारतीय जनता पक्षाचं प्रणित सरकार आलं तर संविधान बदलणार, असा एक तरी पुरावा आपण लोकांनी मागितला पाहिजे. कोणीच आपण मागितला नाही. जे आपल्या समोर बोललं गेलं त्याच्यावर आपण विश्वास ठेवला आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये आपण मतदान केलं.
बांधवांनो, त्याच्यामुळे काय झालं, आज राहुल गांधीमध्ये जी हवा निर्माण झाली आहे, त्याला जो अहंकार जो चढलाय, त्याला जो आत्मविश्वास जो त्याच्यामध्ये तयार झालाय की आम्ही खोटं कितीही बोललो तर ह्या देशाची जनता आमच्यावर विश्वास ठेवते, आमचा मागासवर्गीय समाज आमच्यावर विश्वास ठेवतो आणि आम्ही जे पण खोटं बोललो त्याला विश्वास ठेवून ते लोकांनी आम्हाला मतदान ते लोक करतात. हा आत्मविश्वास काँग्रेसच्या आणि त्यांच्या मित्र पक्षांमध्ये आल्यामुळे आज अमेरिकेमध्ये जाऊन राहुल राहुल गांधींनी तसं वक्तव्य केलेलं आहे. आता तर आपल्याला धडधड पुरावा आपल्या समोर आलेला आहे. राहुल गांधींनी स्वतः आपल्याला सांगितलंय, जसं आमच्या मिलिंद कुलकर्णीजींनी उल्लेख केला, तुम्ही कोणीही तुमच्या युट्यूबवर जाऊन, प्रत्येकाला आता आपल्याकडे मोबाईलवर व्हिडिओ बघण्याची आता सवय झालेली आहे, मोजकेच लोक टीव्ही बघतात, प्रत्येक जण तासन तास त्या मोबाईलवर असतो, तर प्रत्येकाने मुद्दामून त्या मोबाईलवर जावं, राहुल गांधीचं ते भाषण आणि इंटरव्ह्यू बघावं आणि तिथून तुम्हाला समजेल, जेव्हा गांधी खानदानचा वारसदार, जेव्हा देशाचा विरोधी पक्ष नेता जो प्रति पंतप्रधान असतो, जो इंडिया अलायन्स आणि महाविकास आघाडीचा जो नेतृत्व करतोय, तो राहुल गांधी जेव्हा स्वतःच्या तोंडाने जेव्हा शुद्धीमध्ये असताना अगर असं वक्तव्य करेल की मी सत्तेमध्ये आल्यानंतर तुमचं आरक्षण मी संपवून टाकीन, तर ह्याच्यापेक्षा मोठी धोक्याची घंटा आपल्याला असूच शकत नाही. अजून अजून आपल्याला धडधडीत पुरावा, ह्याच्यापेक्षा मोठा पुरावा असूच शकत नाही. म्हणून तुम्ही सगळ्या जणांनी आज या आरक्षण बचाव रॅलीच्या निमित्ताने बांधवांनो परत जात असताना या गोष्टीचा विचार करून आपल्या घराकडे जावा, आपल्या मुलाबाळांकडे पाहा पहा. असंख्य माझ्या ह्या गर्दीमध्ये माझ्या अशा माता भगिनी बसल्या आहेत ज्या आरक्षणामुळे त्या त्या गावाचा सरपंच म्हणून त्या पदावर त्या गावाचा विकास करतायत. या व्यासपीठावर असंख्य माजी समाज कल्याण सभापती बसले आहेत, असंख्य या इथे मध्ये माजी जिल्हा परिषद आणि माजी पंचायत समिती सदस्य बसले आहेत, माजी नगरसेवक बसले आहेत, ज्यांना आरक्षणामुळे आज त्या सभागृहामध्ये बसण्याचा आणि भाषण करण्याचा अधिकार मिळालेला आहे. आणि ज्या आरक्षणामुळे तुम्हाला तो अधिकार मिळाला आहे, तोच अगर आरक्षण उद्या राहुल गांधी, काँग्रेस पक्ष आणि त्यांचे मित्र आणि महाविकास आघाडीचे लोक सत्तेमध्ये आल्यानंतर ते आरक्षणच अगर काढून घेत असतील तर उद्या त्या खुर्च्यांवर आणि ते सभागृह तुम्हाला बघण्याची संधी.
मिळणार आहे का? हा साधा फक्त प्रश्न तुम्ही विचारा. ज्या योजनांचा लाभ तुम्ही सगळेजण घेतात, असंख्य योजना आहेत राज्य सरकार आणि केंद्र सरकार, ज्या ज्या समाजाला त्या लाभ त्या समाजासाठी दिला जातो. उद्या काँग्रेसवाले आले सत्तेमध्ये तर पहिलं काम काय करतील ते राहुल गांधीचं म्हणणं ऐकणार. कारण का तुम्ही ते दहा वर्ष युपीएचं सरकार आठवा, काँग्रेसचं नेतृत्वाखाली मनमोहनचं सरकार आठवा, मनमोहन सिंगजींचं. राहुल गांधी आणि सोनिया गांधी जे बोलायचे तेच मनमोहन सिंग करायचे. त्यांना तर रिमोट कंट्रोलवर चालवणारी कठपुतली म्हणून पण बोललं गेलेलं होतं. ते दहा जनपद वरून चॅनल बदलला तर मनमोहन सिंगचं दूरदर्शन ते एम टी व्ही होऊन जायचं, अशी परिस्थिती मनमोहन सिंगची होत आहे. आता तेच राहुल गांधी उद्या आरक्षण काढायचं अगर म्हणत असतील, आरक्षण संपवायचं अगर म्हणत असतील, तर उद्या चुकून अगर राज्यामध्ये आणि देशामध्ये काँग्रेस विचाराचं अगर सरकार आलं तर तुम्हाला मिळालेलं जे आरक्षण आहे ते संपल्यात जमा समजा, असा विचार तुम्ही घेऊन खरं म्हटलं तर गावाकडे गेलं पाहिजे. आमच्या अंकुशजींचं भाषण, अंकुश जाधवांचं भाषण, आमच्या मिलिंद कुलकर्णीजींचं भाषण आवर्जून तुम्ही ऐकलात, त्यांनी तुम्हाला इतिहासाचे पुरावे दिलेले आहेत. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण महापुरुष आणि आपलं दैवत मानतो, ज्यांच्या समोर नतमस्तक होऊन आज पिढ्यानपिढी आपला महाराष्ट्र, आपला देश घडत चाललेला आहे, ज्या संविधानाचा आधार घेऊन प्रत्येक भारतीय नागरिक आज आपल्या देशामध्ये जगतोय, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची काँग्रेस पक्षाने काय हाल केले, कसा त्यांच्या विरोधात भूमिका घेतली, हे असंख्य उदाहरण आमच्या माझ्या सहकारी तुमच्या समोर दिलेले आहे. आणि हे काय काल्पनिक उदाहरण नाही, एक उदाहरण इतिहासामध्ये या उदाहरणाची नोंद झालेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या विरोधात काँग्रेस पक्षाने घाणेरडं राजकारण कसं केलं याचे उदाहरण इतिहासामध्ये नोंद आहे बांधव. म्हणून आम्ही काय इथे फक्त पेटवण्यासाठी आणि तुम्हाला भडकवण्यासाठी बोलवलेलं नाही, पण तुम्हाला पण खरं काय खोटं काय कळलं पाहिजे. अहो, ज्या नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्या दहा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये पंतप्रधान म्हणून असो किंवा गुजरातचे मुख्यमंत्री असताना एक असं तुम्ही उदाहरण मला दाखवू शकता जिथे आमच्या नरेंद्र मोदी साहेबांनी कधीही संविधानाचा अपमान केलेला आहे. नेहमी त्यांनी आपल्या शब्दापलीकडे जाऊन कृतीतून नेहमी संविधानाला मान देण्याचं काम आणि मोठं करण्याचं काम इतिहासामध्ये कुठल्या पंतप्रधानांनी केलं असेल तर ते आमच्या नरेंद्र मोदी साहेबांनी केलेलं आहे. याबद्दल आम्हाला सगळ्यांना सार्थ अभिमान आहे, सार्थ अभिमान आहे. पण हेच अभिमान आणि हाच आज काँग्रेसचा एक नेता तुमच्या समोर बोलू शकतो का? एक एक आत्मविश्वासाने ह्या व्यासपीठावर येऊन तुम्हाला सांगू शकतो का की नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मान मान सन्मान आम्ही लोकांनी एवढं केलेलं आहे? अहो, तुम्हाला एक साधा प्रश्न तुम्हाला विचारतो. अमेरिकेमध्ये राहुल गांधींनी जे वक्तव्य केलं, चला वक्तव्य केलं, त्यांना त्यांना अगर चुकीचं वाटलं असतं, त्यांना वाटलं असतं की जे मी काय आरक्षणाबद्दल भूमिका घेतली ती चुकीची होती, काँग्रेस पक्ष कधीही आरक्षण संपवणार नाही, हे आजपर्यंत आपली सभा होईपर्यंत राहुल गांधींनी त्याचं स्पष्टीकरण दिलं आहे का? ते वक्तव्य नाकारलं आहे का? कुठलाही काँग्रेस पक्षाच्या नेत्या मंडळींना बोलवा, तुम्ही आवर्जून तुमच्या गावात आल्यानंतर त्याला विचारा की बाबा तुझ्या राहुल गांधींनी जे माझ्या मुलाबाळांचं जो आरक्षण घालवायचं जे ठरवलं आहे त्याबद्दल तुझी भूमिका तरी सांग, तू काय करणार आहे? अहो, आपण असंच अगर गाफील राहिलो, असंच अगर आपण प्रश्न विचारले नाही, निवडणुकीत लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर भारतीय जनता पक्ष आणि एनडीएच्या कार्यकर्त्यांना जसे प्रश्न विचारले गेले, जिथे कुठेच पुरावा नव्हता की आमच्या नेते मंडळी संविधान बदलणार आहे. अहो, कधी आमच्या मिलिंदजींना किंवा अंकुश जाधवांना विचारा, घटना आतापर्यंत कितींदा कोणी बदलली मिलिंद कुलकर्णी साहेब, हे कधीतरी देशाला आणि या जनतेला कळलं पाहिजे. काँग्रेसची आतापर्यंत कितींदा घटना बदलून दाखवली आणि त्या तुलनेमध्ये आमच्या भारतीय जनता पक्ष आणि एनडीएनी कधीही त्या संविधानाकडे वाकड्या नजरेने पाहिलं नाही, ह्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे, ह्यांना सार्थ अभिमान आहे. म्हणून बांधवांनो, ही जी आरक्षण बचाव रॅली काढली, का काढली? तुम्हाला काही गोष्टी कळल्या नाही. तुमच्या समोर वाडी वस्तीमध्ये लोक येतात, भाषण करतात, तुम्हाला घाबरवतात, तुमच्यामध्ये भीती निर्माण करतात आणि स्वतःच्या पक्षाला फक्त मतदान मिळवून घेतात. पण तुम्ही त्यांना प्रश्न विचारला पाहिजे. अहो, सगळ्या योजनांच्या बाजूला ठेवा, पहिलं तुमच्या राहुल गांधी आमचं आरक्षण बदलणार आहे का हे तो उत्तर पहिले तुम्ही राहुल गांधीकडे घेऊन कुठून घेऊन आणा. राहुल गांधीला पत्रकार परिषदेमध्ये त्याला आम्हाला स्पष्टीकरण द्यायला लावा ते खरंच तो संविधान, खरंच तो आमचं आरक्षण घालवणार आहे का? अगर घालवणार नसेल तर त्यांनी जाहीर जे जे आरक्षण आमच्या देशामध्ये ज्या आरक्षणाचा लाभ घेणारा जो जो समाज आहे त्या प्रत्येक समाजाला त्यांनी ठणकावून सांगितलं पाहिजे की काँग्रेस पक्ष आरक्षण बदल घालवणार नाही.
पण बांधवांनो, ते कधीच मांडणार नाही. म्हणून तुम्ही सुज्ञ नागरिक आहात, समाजाचे घटक आहात. आज ठाकर समाजाचे नेते मंडळी आहेत, समाजाचे लोक आहेत, आज चर्मकार समाजाचे नेते मंडळी आहेत, धनगर समाजाचे माझे कार्यकर्ते इथे आहेत, आमच्या मराठा समाजाचे, ओबीसी समाजाचे प्रतिनिधित्व करणारे माझे कार्यकर्ते आणि समाज बांधव आहेत. ज्यांना ज्यांना आरक्षण मिळत आहे आणि ज्यांना ज्यांना आरक्षण पाहिजे अशी मागणी करणाऱ्या प्रत्येक समाजाने या आंदोलनाच्या निमित्ताने, या रॅलीच्या निमित्ताने परत घरी जात असताना आपल्या आपल्या कार्यकर्त्यांना आणि आपल्या आपल्या समाजाला जागृत केलं पाहिजे, त्यांना जागा केलं पाहिजे की आज आपल्या देशामध्ये राहुल गांधींच्या विचाराचे नेते मंडळी देशाचं नेतृत्व करू पाहत आहेत. जे उद्या जर सत्तेमध्ये चुकून आले तर आपल्या हक्काचं आरक्षण घालून टाकतील, एवढी जागरूकता तुमच्या सगळ्यांमध्ये असली पाहिजे. आज आपल्या देशाचं नेतृत्व अशा नरेंद्र मोदी साहेबांकडे आहे, ज्या मोदी साहेबांनी नेहमी आरक्षणाचं संरक्षणच केलेलं आहे. गेल्या दहा वर्षामध्ये त्यांनी घेतलेले निर्णय पहा, तेव्हा तुम्हाला स्पष्ट कळेल, जोपर्यंत आदरणीय मोदी साहेब, जोपर्यंत भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व आलेलं सरकार या देशामध्ये जोपर्यंत राज्य करेल, नेतृत्व करेल, तोपर्यंत तुमच्या हक्काच्या दिलेल्या आरक्षणाला कोणीही हात लावू शकणार नाही. एवढा शब्द तुम्हाला मी ह्या निमित्ताने तुम्हाला देतो, एवढा शब्द देतो की आरक्षण जे जे तुम्हाला तुमच्या हक्कासाठी आहे, तुमच्या पुढच्या पिढीसाठी आहे, जोपर्यंत कमळ चिन्हाचा व्यक्ती तुमच्या राज्यामध्ये निवडून येतोय, देशामध्ये निवडून येतोय, जो जोपर्यंत रामदास आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेला आरपीआयचा कार्यकर्त्याचा विचाराचा कार्यकर्ता तुमच्या समोर येऊन तुमची सेवा करतोय, तोपर्यंत तुमच्या हक्काचं आरक्षण हे कोणीही घालू शकणार नाही. एवढा शब्द, एवढा शपथ मी तुम्हाला या आरक्षणाच्या रॅलीच्या निमित्ताने तुम्हाला आम्ही देतो. आमचा एकमेव पक्ष आहे, आमचा एकमेव एनडीए मध्ये आम्ही आमचा गठबंधन आहे, जे विश्वासाने तुम्हाला हा शब्द देऊ शकतो. आज कुठल्याही आमच्या महाविकास आघाडी असो, इंडिया अलायन्सच्या नेते मंडळींना तुम्ही असाच शब्द त्यांच्या व्यासपीठावर द्यायला तुमचा तुम्ही प्रवृत्त केला पाहिजे, तरच तुम्ही जागृत नागरिक आणि जागृत समाज म्हणून तुम्ही ओळखला जाता. म्हणून बांधवांनो, भगिनींनो आणि तरुण मित्रांनो, आम्ही जाता जाता तुम्हाला एवढाच विश्वास देतोय की आम्ही आमदार म्हणून, आमचा भारतीय जनता पक्ष म्हणून आमचा एनडीए एनडीए म्हणून, आमचा महायुतीचा सरकार म्हणून तुमचं जे आरक्षण तुम्हाला मिळालेलं आहे ते आरक्षण तुमचं हक्काचं आहे. आम्ही आमच्या आम्ही राजकीय कार्यकर्ते असेपर्यंत कोणीही तुमचं आरक्षण घालू शकणार नाही. आम्ही ढाल म्हणून त्यांच्या पुढे तुमच्यासाठी उभे राहू, एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. तुम्ही फक्त भारतीय नागरिक म्हणून तुम्ही जागृत राहायलाच पाहिजे. हे जे जे काय हे कावळे तुमच्याकडे येतात, तुम्हाला भडकवण्याचा प्रयत्न करताय, तुम्ही त्यांना सांगा, अरे बाबा जिम बेंचेस विंचेस हे बाजूला राहून दे, पहिलं तू तुझ्या नेत्याला जाऊन विचार, त्याला मला शब्द द्यायला सांग की तो माझं आरक्षण घालवणार नाही. तो शब्द ज्या दिवशी त्याच्या नेत्याचा घेऊन येईल तरच तू मतदान मागण्यासाठी माझ्या वाडीमध्ये उभा राहा, असं तुम्ही ठणकावून त्यांना सांगितलं पाहिजे. अशा शपथ घेऊन तुम्ही ह्या आरक्षण बचाव रॅलीकडून जावं अशी अपेक्षा तुमच्याकडून या निमित्ताने व्यक्त करतो. परत एकदा जे जे नेते मंडळी, जे जे समाजाचे प्रतिनिधी आमच्याकडे आम्हाला समर्थन केलं, आमच्या बरोबर राहिले, त्या सगळ्या जणांचं मी मनापासून आभार मानतो. तुम्ही प्रत्येकाने या आरक्षण बचाव रॅलीला इथे येऊन ते समर्थन दिलं, तुम्हाला प्रत्येकाचं मी मनापासून आभार मानतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय भीम आणि जय महाराष्ट्र.